आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
बालपणापासूनच त्याच्यात अतुल बळ होतं. हा एका दिवसात इतकं भोजन खात असे की काही नगरांचे प्राणी एकत्रपणे खाऊ शकत नव्हते. ब्रह्माजींना चिंता होती की हा जर जिवंत राहिला तर सर्व दुनियेतील अन्न संपवून टाकेल, कारण की कुंभकर्ण एकाच दिवसात सारी वानरसेना खाऊन समाप्त करू शकतो.
हाच धर्म कर्तव्य हेच हे समयोचित ज्ञान. भावा करता करे बंधू आज से बलिदान. रणभूमी माझी प्रवेशला रण मर्द हा बलदंडसा. धरणी अशी कंपित अनपद भार त्याचा साहुनी. सेनेत ही हलचल अशी भयभीत पळता सर्वही. हा कोण भीषण रौद्रसा अन राक्षसी येई पुढे. हा कोण भीषण रौद्रसा अन राक्षसी येई पुढे.
हे काय? काय रावणाने काही मायारूप धारण केले आहे?
नाही, हा रावण नाही,
मग कोण आहे?
कुंभकर्ण, रावणाचा लहान भाऊ, माझा अग्रज.
म्हणजे हे इतकं विशाल शरीर त्याला वरदानांनी मिळालं होतं?
नाही, हा जन्मापासूनच असा आहे. बालपणापासूनच त्याच्यात अतुल बळ होतं. हा एका दिवसात इतकं भोजन खात असे की काही नगरांचे प्राणी एकत्रपणे खाऊ शकत नव्हते. ब्रह्माजींना चिंता होती की हा जर जिवंत राहिला तर सर्व दुनियेतील अन्न संपवून टाकेल.
मग?
नंतर आम्ही तिघांनी मिळून घोर तपस्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केलं.
जेव्हा ब्रह्माजींनी तिघांना वर मागण्यास सांगितलं तेव्हा कुंभकर्ण इंद्रासन मागणार होता. इंद्रादी देवता भयभीत झाल्या आणि त्यांनी माता सरस्वतीची मदत मागितली.
माते, माझं रक्षण करावं. कुंभकर्णाने घोर तपस्या करून ब्रह्माजींकडे वरदानात इंद्रासन प्राप्त करण्याची इच्छा केली आहे. आपण त्याच्या जिभेवर वास करून इंद्रासनाऐवजी निद्रासन म्हणण्याची कृपा करावी.
वर मागण्याच्या वेळी देवी सरस्वती त्यांच्या जिभेवर राहिली आणि जेव्हा ब्रह्माजींनी विचारले तेव्हा त्याने इंद्रासनाऐवजी निद्रासनाचा वर मागितला.
पितामह, मला निद्रासन पाहिजे.
तथास्तु. वत्सा कुंभकर्णा, आता तू जीवनभर निद्रेच्या आसनावर झोपून राहशील.
नाही पितामह, नाही, नाही पितामह.
हे देवा, आपण याला जीवन तर दिलं, परंतु हा आशीर्वाद देऊन याचं जीवन मृत्यू समान केलं. जीवनभर निद्रेत राहिला तर जग काय पाहणार, काय भोगणार? अशा जीवनाचा काय अर्थ? पितामह, ज्याला स्वतः जीवन दिलं आहे त्याच्यावर हा अन्याय करू नका.
ब्रह्मवाक्य खोटे नाही होणार. तरीही दशानन, तुझ्या बंधुप्रेमाने द्रवित होऊन आम्ही कुंभकर्णाला केवळ एक दिवस जागण्याचा अवसर देतो. सहा महिन्यांपर्यंत गाढ झोपेत लीन असेल. फक्त एक दिवसासाठी जागेल आणि परत सहा महिन्यांपर्यंत झोपून जाईल.
मग काय याचे सहा महिने आजच समाप्त झालेत?
नाही, अजून सहा महिने समाप्त नाही झाले. रावणाने संकटाची वेळ समजून त्याला बळाने जागे केले आहे. माझ्या गुप्तचरांचं म्हणणं आहे की जागा झाल्यावर त्याने रावणाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आताही त्याने माता सीतेला घेऊन आपल्या शरणात यावे, परंतु रावण अशी कोणतीच गोष्ट ऐकू नाही इच्छित आणि याला युद्धात पाठवलं आहे. कारण की कुंभकर्ण एकाच दिवसात सारी वानरसेना खाऊन समाप्त करू शकतो.